सध्या राजकीय विश्लेषक महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी बोलताना जरा जपूनच बोलतात, कारण महाराष्ट्रामध्ये बदललेले राजकीय समीकरण. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही मागील दोन लोकसभा निवडणुकीपेक्षा खूपच वेगळी आहे असं राजकीय जाणकारांचं मत आहे. पण राज्यात सर्वांचं लक्ष लागले ते म्हणजे मराठवाड्यात. मराठवाड्यात सर्वांचं लक्ष लागले त्याचं कारण म्हणजे जरांगे फॅक्टर. जरांगे फॅक्टर यावेळेस कुणाला पाडणार आणि कुणाला निवडून आणणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. याबद्दल घेतलेला हा आठ मतदारसंघातील आढावा. नमस्कार, मी Nagesh Tupe आणि माझे चॅनल नागेश तुपेमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मागील लोकसभेत आठ जागांपैकी सात जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आले होते, तर एक जागा असणारी औरंगाबाद येथून एम I एमचे इम्तियाज जलील हे निवडून आले होते. यावेळेस मात्र गणित व चित्र बदललेले आहे असं राजकीय जाणकारांचं मत आहे. चला तर आपला यातील पहिला मतदारसंघ आहे संभाजीनगर. यावेळेस पण येथील निकाल हा अनपेक्षित असाच लागू शकतो हे मात्र नक्की, कारण यावेळेस पण तिरंगी लढतींमुळे येथे शिवसेनेच्या मतांची फूट होऊ शकते. येथे शिवसेनेचे भुमरे विरुद्ध ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे विरुद्ध एम I एमचे स्टँडिंग खासदार हे इम्तियाज जलील यांच्या लढत आहे. शिवसेनेच्या मतांच्या विभाजनामुळे एम I एमच्या इम्तियाज जलील हे बाजी मारतील असं राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. मराठवाड्यातील दुसरा मतदारसंघ म्हणजे जालना. जालना प्रतिष्ठेचा केला तो मनोज जरांगे यांनी, कारण मराठा आंदोलनाची सुरुवातच ही जालना येथून झालेली होती. येथे भाजपचे स्टँडिंग खासदार रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे विरुद्ध अपक्ष असणारे मंगेश साबळे यांच्या विरुद्ध यांच्यात लढत होणार असल्यामुळे येथील लढती ह्या खूपच टफ जाणार आहेत हे मात्र नक्की. परंतु मराठा समाजा समाजाच्या मतांच्या विभाजनामुळे येथे रावसाहेब दानवे यांना फटका बसू शकतो व ते सहा वेळा त्यांचं असणारं स्वप्न हे भंगू शकतं आणि काँग्रेसचे कल्याण काळे येथे बाजी मारू शकतात हे मात्र नक्की. मराठवाड्यातील तिसरा मतदारसंघ म्हणजे बीड. बीड प्रतिष्ठेचा केला तो बजरंग सोनवणे यांनी. बीडमध्ये लोकसभेमध्ये सत्तर टक्के मतदान झालेले आहे. हे वाढलेले टक्का कोणाच्या पदरात पडतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. येथील लढत हे भाजपच्या दिग्गज नेत्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांच्यात होणार आहे. येथे मराठा समाजाने एकगठ्ठा मतदान हे बजरंग सोनवणे यांना केले तर ओबीसी समाज हा पंकजाताईंच्या पाठीशी उभे राहिला. यामुळे येथे कोण जिंकणार हे मात्र सध्या सांगता येणार नाही आणि त्यातली त्यात ही निवडणूक पंकजाताईंना अवघड जाणार हे मात्र नक्की. मराठवाड्यातील चौथा मतदारसंघ म्हणजे धाराशिव. धाराशिव येथे त्रेसष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के एवढं मतदान झालेलं आहे. येथे भाजपकडून राष्ट्रवादीमध्ये आलेल्या अर्चना पाटील विरुद्ध ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर असा थेट सामना आहे.
आरोप प्रत्यारोपाच्या रंगलेल्या प्रचारसभा व जनतेची असलेली साथ पाहता येथे ओमराजे निंबाळकर हे सहज बाजी मारतील असं तरी सध्या चित्र आहे. मराठवाड्यातील पाचवा मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणीमध्ये बासष्ट पॉईंट सव्वीस टक्के मतदान झाले आहे. जे जानकर एवढ्या दिवस शरद पवारसोबत जाणार होते असं बोललं जात होतं, ते अखेरच्या क्षणी महायुतीसोबत गेले व परभणीमधून जानकर विरुद्ध बंडू जाधव असा सामना लढला लढला गेला. येथे मराठा समाजाची असणारी साथ आणि ठाकरे गटाप्रती असणारी सहानुभूती यामुळे बंडू जाधव हे सहज निवडून येतील असं चित्र आहे. मराठवाड्यातील सहावा मतदारसंघ म्हणजे हिंगोली. हिंगोली येथे टोटल त्रेसष्ट पॉईंट चोवीस टक्के मतदान झालेले आहे. येथे शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना आहे. त्यामुळे येथे कोण निवडून येईल याबद्दल साशंक आहे. परंतु येथे बा ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे निवडून येतील असा स्थानिक जनतेचा कल आहे. आपला सातवा मतदारसंघ म्हणजे लातूर. येथून काँग्रेसचे शिवाजीराव कलगे विरुद्ध भाजपचे सुधाकर शृंगारे असा थेट सामना आहे. परंतु येथील निवडणूक ही प्रतिष्ठेची केली ती काँग्रेसच्या देशमुख घराण्याने, त्यामुळे येथे काँग्रेस बाजी मारेल असं तरी सध्या चित्र दिसत आहे. आणि आठवा मतदारसंघ म्हणजे नांदेड. येथे साठ पॉईंट चोवीस टक्के मतदान झाले आहे. येथे भाजपच्या प्रतापराव चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे अशोक चव्हाण असा सामना आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेल्या अशोक चव्हाण यांच्यामुळे तेथे त्यांना विजयाची एक आशा आहे. परंतु अशोक चव्हाण यांनी बी जे पी जॉईन केल्यामुळे येथे स्थानिक जनता नाराज आहे. याचा फायदा मात्र अशोक चव्हाण यांना होऊ शकतो असं चित्र आहे. आपल्याला काय वाटतं, मराठवाड्यात कोण जास्त जागा आहे, कोणाच्या जागा जास्त येणार, महायुतीच्या की महाविकास आघाडीच्या? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.